नमस्कार, जय हिंद, आदाब. GM news मध्ये आपले स्वागत आहे. शेगाव बुलढाणा अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरण, मुख्य आरोपीला शेगावातून अटक. मोबाईल लोकेशनवरून आवळल्या आरोपीच्या मुसक्या. भयंकर गुन्ह्याने मुंबई पुन्हा हादरली. कल्याणमधील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी प्रमुख आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. मुख्य आरोपी विशाल गवळीला पोलिसांनी अटक केली आहे. शेगाव येथून पोलीस पथकाने आरोपीला ताब्यात घेतलं आहे. पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार आरोपी विशाल गवळी पत्नीच्या गावी लपून बसला होता. पत्नीच्या गावातून शेगाव येथून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले आहे. कल्याणपूर येथील 13 वर्षीय मुलीच्या लैंगिक अत्याचाराच्या आणि हत्येच्या प्रकरणी पोलिसांनी 3 आरोपींना अटक केली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सीसीटीव्हीतून या गुन्ह्याची माहिती उघड झाली आहे. ही मुलगी दुकानात खाऊ घेण्यासाठी गेली होती. ती परत येत असताना विशालने तिला जबरदस्तीने उचलून रिक्षात कोंबले असल्याचं सीसीटीव्हीत दिसत आहे. मुख्य आरोपी विशाल गवळीने 3 लग्ने केली होती आणि त्यावर अनेक गुन्हे आहेत. सीसीटीव्ही फुटेजने गुन्ह्याचा खुलासा केला, ज्यात विशाल मुलीला जबरदस्तीने रिक्षात नेताना दिसतो. पोलिसांनी आरोपींची कसून चौकशी सुरू केली आहे आणि या प्रकरणाच्या खोलात जाऊन तपास करण्यात येणार आहे. अत्याचार प्रकरणात पोलिसांनी एकूण 3 जणांना अटक केली आहे. आज मुख्य संशयित आरोपी विशाल गवळीसह त्याच्या बायकोलाही शेगाव येथून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. बघत रहा GM news, मुख्य संपादक जुबेर मन्यार सोबत.
नमूद घटनेमध्ये माननीय पोलीस अधीक्षक सो विश्व पानसरे सर यांच्याकडून माहिती मिळाली. तसेच आमचे अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव श्री अशोक थोरात सर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडूनही माहिती मिळाली. त्या सर्व माहितीच्या आधारे आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे कर्मचारी यांच्यासह शेगाव शहराच्या मार्केटमध्ये परिसरात शोध घेतला. शोध घेतला असता तर आम्हाला तो दुरून दिसून आला, मिळून आला, परंतु त्याला एकदम न पकडता आम्ही थोडासा सापळा लावला. दोन दोन कर्मचारी मिळून चारी बाजूला सापळा लावला आणि मग त्याला ताब्यात घेतलेले आहे. सदर घटना काय आहे हे आम्हाला माहिती नाही, परंतु त्यावरती गुन्हा दाखल असून त्याला नुकतीच गुन्हे शाखेची, ठाणे गुन्हे शाखेची टीम पोहोचते पोलीस स्टेशनला. ती पोहोचताच त्याला त्यांच्या ताब्यात देण्याची तजवीज ठेवलेली आहे. तर माननीय SP sir यांना, SP सरांना माहिती देण्यात आलेली आहे आणि या मला असं वाटतं सरांनी ती माहितीवरती ठाणे CP यांनाही दिलेली आहे.